हम ये कहना चाहते हैं कि भारत में अनेक जात धर्म के लोग रहते हैं।
हा नाही, अर्चनाताईला, अर्चनाताई येते.
होय,
त्याच्यासाठी चांगलं आहे.
ओमराजे येतील, 100% ओमराजे.
काय कारण आहे बरं?
मोदीची मतदान करीन.
का बरं?
हा, तीच आहे माझं पहिल्यापासून.
होय, काय सर जरा सारखं बरोबर.
मोदी अर्चना ताईला.
का बरं अर्चना ताईला?
आमची कामं करते ती.
बरी आहे, दोघांची बरी आहे आता सध्याला तर.
गावात बोलत नाही.
डॉक्टर साहेबांनी आम्हाला मुस्लिम समाजाला स्मशानभूमीचं काम केलं आणि त्याच्यातून विम्याचं काम केलं. आणि राणादानी आपल्या आमच्या गावात निधी दिला.
पोळी आहे, जनते को कौल जैसा दिसेगा वैसा काम करते.
मागील 2019 पासून ओमराजेनं ह्या टाकळी गावाला एकदाही भेट दिलेली नाही. राणादादा स्वतः 3-4 वेळा येऊन गेले, अर्चनाताई 4-5 वेळा येऊन गेले.
कोण काहीच करत नाही, कोण काहीच करत नाही.
सध्या ओमराजे चांगला माणूस आहे.
चलू द्या.
मी काय बोलत नाही. ओमदादांनी लोकसभेत आवाज उठवला.
बोला बोला बोला.
एक मराठा लाख मराठा.
हमें राणा दादा को विरोध नहीं हमारा, पण राणा दादा भाजप में, इसकी वजह से हम राणा दादा को विरोध है.
अर्चनाताई उभारलेत आणि खासदार ओमराजे निंबाळकर उभारलेत. काय वाटतं?
अर्चनाताई पाटील.
का बरं, काय झालं बरं?
त्यांनी पहिलेपासून कामं केले ते.
बरं का?
लय पोरे लय ती माझी पहिली समजा गावातलं मी माहीत आहे मला.
डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं आणि जिल्ह्याचं नातं होत आहे.
तुम्ही डॉक्टर साहेबाला कधी भेटला का, असं बघितलं का?
डॉक्टर साहेब इथं 50 वेळेस येऊन गेले असतील.
कोणी केले?
अर्चनाताई पाटील, आपल्या डॉक्टर पाटील, राणादादा.
अर्चनाताईचं. अर्चनाताईचं.
अर्चनाताई.
का बरं?
कोण आता मग मोदीचं दुसरं कोण?
किधर है कल इनका? किधर दिख रहा है?
नाही नाही, राणा दादा तर सब जन बोलने करेंगे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं ग्रामीण भागातल्या नागरिकाच्या मनात काय चाललं आहे आणि नेमकं आता लोकसभेची निवडणूक लागली आणि त्याबद्दल उमेदवार जे आहेत त्या उमेदवाराबद्दल नागरिकांना काय वाटते, लोकांच्या मनातली खदखद सतत मी दाखवतोय. आज मी टाकळी गावात आहे. तुम्हाला असे वेगळे जर विषय बघायचे असतील तर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे 2 कोटी 7 लाख व्ह्युअर्स आहेत आणि सगळ्यात जास्त सबस्क्रायबरसुद्धा आमच्या चॅनलचे आहेत. आता सबस्क्राईब करा, छोट्यातली छोटी बातमी आणि मोठ्यातली मोठी बातमी जिल्ह्यातली तुम्हाला बघायला मिळेल. सबस्क्राईब करा. आता थेट विषयाकडे जाऊया आपण. इथं आता टाकळी गावात आहे मी आणि इथं नेमकं नागरिकाच्या मनात काय चाललं आहे थेट आपण बघूया. टाकळी गावातले ग्रामस्थ आहेत तिथं माझ्यासोबत. आता काय सांगाल, क्या नाम क्या है चाचा आपका?
मेरा नाम है अल्लाह बख्श मुस्तफ़ा पठान.
अच्छा,
माजी उप सरपंच मौजे टाकड़ी बेमड़ी.
जी, अभी यहाँ पे चुनाव लगा है उस्मानाबाद लोकसभा का. खासदार ओम प्रकाश राजे निंबाळकर भी है और अर्चनाताई पाटिल भी रुके हैं सामने और वंचित के भी आंधळकर एक उम्मीदवार है और कोई अपक्ष उम्मीदवार चुनाव में और कोई सामने नहीं आ गए, ठीक है. लेकिन अभी जो चल रहा है ये, इसके बारे में आप क्या कहना चाहते हो?
हम ये कहना चाहते हैं कि भारत में अनेक जात धर्म के लोग रहते हैं. भारत में अनेकता में एकता है.
और इन सारे समाज को लेके चलने वाला जो व्यक्ति रहेगा तो वो देश को आगे लेके चलेगा, न कि किसी एक समाज को। इसलिए हमारे चाहिए कि हिंदुस्तान को उसके जो संविधान की किताब है, जो उनको जो अधिकार दिया है, उस तहत उसे अधिकार मिलना चाहिए, उस तहत उसे भागीदारी मिलना चाहिए और उस तहत उसे उसका हक भी मिलना चाहिए। ये हमारा कहना। वो पार्टी देश पर वो आएगी भी और चुनेगी भी और लोग चुन के देंगे भी, ये हमारा मंशा है।
अभी क्या आपके दिल में क्या चल रहा है, अर्चना ताई और ओम राजे?
हाँ। हम उनको व्यक्ति को नहीं देखते, हम उसके पीछे जो आधार है, उनका जो विचार है, उसको देखते हैं।
किसका आधार, क्या क्या सोचते हो क्या आप?
हम लोकशाही हमारे देश की मजबूत होना चाहिए और लोकशाही में हर जात के समाज के लोगों को भागीदारी में लेना चाहिए, तब तो देश लोकशाही मजबूत होगी ना।
ये दोनों में से किसको चाहते हैं आप?
हम दोनों में व्यक्ति को हम आधार नहीं देते, हम व्यक्ति को आधार नहीं देते। व्यक्ति क्या है, आज यहाँ है कल वहाँ है, व्यक्ति का महत्व ही नहीं रहा है इस वक्त के आज के दौर में।
जी। क्या बात है, क्यों ऐसा क्यों लगता है आपको?
अरे वो अपनी स्वार्थ के लिए चेंज कर रहे हैं, वो क्या लोगों के लिए चेंज कर रहे हैं क्या? समझो ये जो पार्टी में इधर उधर जा रहे लोग, आप देख रहे हैं ना, तो किस लिए जा रहे, काय के वास्ते जा रहे, क्या लोगों का भला करने के वास्ते जा रहे?
इकडून घ्या कॅमेरा.
वो अपनी ज़ाती नफ़े के लिए जा रहे।
अच्छा.
इसलिए हमको वो मैटर पसंद नहीं है। हम चाहते हैं कि भारत जो है अनेकता का एक राष्ट्र है और उसे एकात्मता में मजबूत करना चाहिए।
जे आता टाकळी गावात आहे, इथं काही ग्रामस्थ आणखीन सुद्धा आहेत माझ्यासोबत. काय सांगाल बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई आणि ओमराजे आंधळकर वंचितकडून आहेत आणि काही अपेक्षा उमेदवार आणखीन काही येतील माहिती नाही अजून. काय वाटतं एकंदरीत ह्या लोकसभेच्या निवडणुकीकडे बघता कसं तुम्ही?
काय नाही, अर्चनाताईला, अर्चनाताई येते.
का बरं?
काम चांगलं आहे राणादादाच्या माध्यमातून, शेतकरीविषयी याच्याविषयी दादाबाई एवढंच.
काय नेमकं वाटतंय काय तुम्हाला त्यांच्याबद्दल?
विम्यासाठी ते चांगलं आहे, विम्यासाठी झटते ते. आता बऱ्याच लोकांनी विमा भरपूर आणून दिला.
पुढं बोलणार या पुढं. हां.
हा.
होय.
त्याच्यासाठी चांगलं आहे.
ओमराजे येतील, 100% ओमराजे.
काय कारण आहे बरं?
ओमराजेने आतापर्यंत आता मग आताच मल्हारदादा म्हणले की 5 कामं सांगावे. मल्हारदादाचे म्हणणं आहे की 5 कामं सांगावे, परंतु आता भाषण करते वेळेस टाकळी गावात भाषण करत असताना 10 वेळेस कनगरा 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 नाव घेतलं, म्हणजे कनगरा गाव आलो का टाकळीत आलो हे त्यांना माहिती नाही. दुसरी गोष्ट, ओमदादाचे 5 कामं सांगत असताना म्हणजे ते खासदार आहेत, खासदाराचे जे काम आहे ते तिथपर्यंत काम घेऊन टाकळीतला कुठला व्यक्ती गेला हे विचारायचं एक, आणि ज्यांनी कोणी फोन केला आहे त्याचं कुणाचं काम झालं नाही ओमराजेकडून, असंही सांगा.
अच्छा, काय सांगाल बरं बाबा, इथं आता निवडणूक लागलेली आहे, काय नाव आहे तुमचं?
केशव लिमराज सोनटक्के.
कसं बघता बरं या निवडणुकीकडे तुम्ही?
मोदीचे मतदान करीन.
का बरं?
हां, तीच आहे माझं पहिल्यापासून.
होय. काय सर जरा सारखा बरं बाजूला आता तुम्ही.
मोदी
हां, का बरं अर्चना द्यायला?
अर्चना जायला. आमची कामं करते ती, आमची कामं करते, हे माफ हे आमचं काय बी काम करते.
होय.
ओमराजानं काहीच काम केलं गावाला तोंड लावलं नाही, गावात आलं नाही.
आई तर जवळ मारतील की.
आमची हेच काम करते.
होय. आई तर मध्ये काम
काय करताय तिथं फोन करून काय मी देतोय का घेतय?
आई तर जवळच आहे की.
काम काय तर काय
5 लाख कॉल गेले, 5 लाख लोकांचे कामं झाले, 5 लाख कॉल.
काय काय सुद्धा नाही, गावाला सुद्धा आलं नाही, गावाला सुद्धा
केला. राणा दादानं गावचा विकास केला, सगळा सडका फिडका गाव हँडल केलं. ओमराजानं कुठं काय केलं नाही.
होय.
काय केलं नाही.
काय झालं बरं?
काय झालं नाही का? 5 वर्ष निवडून दिलं, एक वर्ष आलं नाही गावात.
काय काय नाही, गावचा विकास सगळं राणा पाटलानं केलाय आपलं सगळं.
अच्छा, जरा थोडं बाजूला सरका, एक मिनिट सरका थोडं. मामा पुढे या जरा, इकडे या, इकडे या, इकडे इकडे या. काय सांगाल? हा, कशी परिस्थिती आहे इथं सांगा बरं जरा.
ठीक आहे.
काय आता इथं ओमराजे पण उभारलेत लोकसभेसाठी आणि अर्चना ते पण उभारलेत.
बरी आहे दोघांची, बरी आहे आता सध्याला तर.
दोन्ही हात ठेवला का?
ठीक आहे, बघू आता.
लोक इथं आहेत म्हणून
आता एक 10-12 दिवसात बदलल काय.
गावाला समोर बोलायचं नाही का?
गावाला समोर बोलत नाही, धटायची बोलती ती, धटायची बोलती ती, कच्ची बोलत नाही ती.
होय मामा, हो सांगा बरं कसं आहे तिथं?
डॉक्टर साहेबांनी आम्हाला मुस्लिम समाजाला स्मशानभूमीचं काम केलं आणि त्याच्यातून विम्याचं काम केलं. आणि राणादानी आपल्या आमच्या गावात निधी दिला.
काय दिलंय?
ते शेतरस्ते, गावातले काम, रोड रस्ता, हे राणा निधी दिला. राणादादासाठी अर्चनाताई उभे आहे, त्यासाठी आम्ही मतदान करणार आहोत.
हो चाचा, क्या कहते हो आप, क्या कहना चाहते हो? कैसे ये अभी चुनाव लगा है, पता है आपको?
हाँ, चुनाव चुनाव तो चालू है इस वक्त.
क्या बोलते हैं आप?
कैसा जनता भोली है, जनते को कौल जैसा दिसेगा वैसा काम करती है, लेकिन जनते का काम करने वाला जो नेता है वो ऑटोमेटिक निवड़ सकती है. अब यहाँ किसका नाम जाहिर करने की जरूरत नहीं ना कुछ. जनता कैसे है
फिर सब क्यों डर रहे थे?
हाँ, वो अब उनका उनका मसला है, हम नहीं डरेंगे. हम जो हमारा वोट है.
क्या कहना चाहते हो आप ओमराजे और अर्चना ताई?
हम का बिना अर्चना ताई वैसा नहीं, कैसा मालूम है क्या, जो हमारा काम करेगा उसको हम वोट देंगे.
बोला बिंदास. जी बोला बिंदास, काय म्हणता? बोला बिंदास पोरांनो.
तुम्हाला खरं सांगतो, आता काय झालंय, मागील 2019 पासून ओमराजेनं ह्या टाकळी गावाला एकदाही भेट दिलेली नाही. राणादादा स्वतः 3-4 वेळा येऊन गेले, अर्चनाताई 4-5 वेळा येऊन गेल्या, मल्हारदादांची चौथी भेट आहे गावात. मग लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी ह्या गावातून ह्या लोकसभे मतदारसंघ निवडून गेल्याच्या नंतर त्यांचं यायचं काम आहे की नाही?
होय रे भैया,
यायचं काम आहे की नाही? आणि फक्त फोन उचलतात, हे करतात. राणादादा सुद्धा फोन उचलतात. तुम्ही राणादादा आत्ता फोन लावून बघा, नाही फोन उचलला
आता फोन लावता.
जर समजा त्यांनी नाही फोन उचलला, ऐका सर, त्यांनी जर नाही फोन उचलला तर तुम्ही मला विचारा की राणादादा काहीच कामाचे नाहीत. राणादादा सुद्धा फोन उचलतात, पण त्याचा भाऊ करत नाहीत. त्यांनी काय केलं, यांचं भांडवल तेवढं.
कोण काहीच करत नाही, कोण काहीच करत नाही, कोण काहीच करत नाही.
आणि ऐका
म्हणजे काय करतात म्हणजे? हा बोला.
टाकळी गावाला
बोला बिंदास, बोला बिंदास.
सध्या ओमराजे चांगला माणूस आहे. आता सध्या अर्चना पाटील राष्ट्रवादीमध्ये गेल्या, अर्चना पाटील राष्ट्रवादीमध्ये गेल्या, जनतेला विचारलं का? जनतेची बैठक घेतली का अर्चना पाटलांनी मी घड्याळाकडे झाले म्हणून?
मी काय म्हणतोय, ऐका ऐका ऐका, पक्षाचं प्रेशर
एक एक जण बोला. की बाबा हो द्या चर्चा. हा चला.
जनतेला विकास पुरुष पाहिजे जनतेला, आणि नावाजलेला माणूस पाहिजे, घराघरात पोचलेला माणूस पाहिजे. मग अर्चनाताई हे पाटील घराणं घराघरात पोचलेला आहे, ऐन वेळेला त्यांना उमेदवारी दिली गेली, उमेदवारी गेली.
पक्षात प्रवेश करताना तुम्ही घरात का पोचल ना? मी
काय म्हणते, काय म्हणते पोरं, हे पोरं काय म्हणाले?
चलू द्या, मी काय बोलत नाही आता. मी दादाचा कार्यकर्त्याचा मी काय जास्त चर्चा करायची माहिती.
हे जे म्हणाले ते काय म्हणाले?
तुम्ही या पेंडॉलच्या खाली मुलाखत घेतल्यानंतर मेजर तुम्हाला इथंच म्हणजे एखाद्या दबावाखाली बोलत असतील, स्पष्ट बोलणाऱ्याला
बोला बिंदास.
मराठा आरक्षणावर ओमदादांनी लोकसभेत आवाज उठवला.
मंडपाच्या बाहेर आहे, चला या इकडे मंडपाच्या बाहेर चला, नागरिकच्या होत्या चला, चला.
दाखवावं लागतंय आधी तुम्ही दाखवावं लागतंय, वाईट आले तर तुम्ही दाखवा.
बोला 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 बोला.
एक मराठा लाख मराठा, राणा दादानं मराठा आंदोलनाच्या विरोधात बोललेला आहे आणि जरांगे पाटलाच्या विरोधात बोललेला आहे, त्याच्यामुळं त्याने काळा दिवस पडलेला आहे, तर त्याला दाखवून येते.
टाकळी गावातून निषेध, टाकळी गावातून राणा पाटलाला मतदान पडणार नाही.
निश्चित ओमराजांनी खासदार असताना त्यांनी लोकसभेमध्ये आवाज उठवलेला आहे आणि राणा पाटलांनी त्याच ज्यावेळेस जरांगे पाटलांनी बोलले फडणवीसवर त्यावेळेस काळा दिवस पण पाळलेला आहे.
जरा फडणवीस वडील आहेत का? आम्ही पद्मश्री पाटला मानतो, पण राणा दादा नाही.
बघा इथं काही तरुण आहेत, आक्रमक झालेले आहेत. आपण काय आणखीन पलीकडे जाऊ. काय सांगाल मामा, आणखीन बोलायचं कोणाला? कसं काय परिस्थिती आहे बरं? काय वाटतं बरं? काय वाटतंय, काय वाटतंय? आता निवडणूक सुरू झालेली आहे, काय वाटतं?
क्या
थांबा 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 थांबा.
आपका वातावरण जो कैसा है, हमें राणा दादा को विरोध नहीं हमारा, पर राणा दादा भाजपा में इसकी वजह से हम राणा दादा को विरोध है और हम भाजपा को मतदान नहीं करते, हम अब ओम राजा को मतदान करने वाले खुलेआम.
बघा टाकळी गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे मी तुम्हाला थेट दाखवतोय. आणखीन काय बोलणारी मंडळी आहेत पलीकडे. आता ह्यांचा आरोप होता की मंडपाच्या खाली लोक मंडपासारखंच बोलतात म्हणून बाहेर आलो मी. काय चाललंय मामा? आता मंडपात तर नाहीत की आपण?
नाही नाही.
होय, मंडपात तर नाहीत की? बरं, ते निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, काय वाटतं बरं?
चाललेलं वाटलं, निवडणूक लागली आहे.
राणादादाचे मिसेस अर्चनाताई उभारलेत आणि खासदार ओमराजे निंबाळकर उभारलेत, काय वाटतं?
अर्चनाताई पाटील.
का बरं, काय झालं बरं?
त्यांनी पहिलेपासून कामं केले, ते मोदीने हे ते शेतकऱ्याच्या पगारी बरेच काय काय केलेलं आहे.
होय मामा.
आणि विमाही मिळून दिला, एवढा मोठा विमा मिळून दिला.
इकडे दाखवा कॅमेरा इकडे. तुम्ही ज्यावेळेस आम्ही बोलतो त्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे आलो होतो ना मी, हां जसं आहे तसं दाखवूया आपण. हां बोला बोला.
विमा मिळून दिला, प्रत्येक कामं करते ते, सगळं विकासाचं काम करते मोदीकडे आहे. त्यांच्याकडे काय नाही, नुसतं बोलते ते, दुसरं काय नाही यांच्याकडे.
हां कोणाकडे?
हे आपलं ह्याच्याकडे, ओमराजेकडे.
होय मामा, काय म्हणले?
काय आपल्याला
काहीच नाही, उगं बोलते ती.
आता यांनी मोदीचं सांगितले दिलेली.
कसं बोलते ते?
उगं बोलते ती.
अवघं म्हणजे कसं सांगा काय म्हणजे?
करायचं इकडून बोलायचं इकडं असं आहे. हा बोललो मी मगाच बोललो.
कोण करतंय तसं? ही पोरं का?
लई पोरं लय माझी पहिली समजा गावातलं मी माहीत आहे मला. हा
हो मामा, कशी आहे परिस्थिती? आहे परिस्थिती कशी आहे सांगा बरं. आता निवडणूक लागलेली आहे. हा कॅमेरा बंद करा. हा
आम्ही काय करायचं ते करू की तुम्ही सगळे पुढारी लोकांचं घ्या की.
अहो तुम्हाला काय वाटतं, कसं बघता तुम्ही? कसं बघता तुम्ही याच्याकडे?
कसं बघता याच्याकडे म्हणजे जशी नजर आहे तशी बघतो.
ही निवडणूक जी सुरू आहे
जसं नजर पडत तसंच बघतो.
बरं.
ही हरी आहे का ही दुर्जन आहे असं बघतो आम्ही.
बरं, म्हणजे तुम्ही फक्त ह्याच्यावर लक्ष ठेवताय?
हा, लक्ष ठेवतो.
मनातलं काय बोलणार नाही?
मनातलं काय सुद्धा
बोलत नाहीत मामा मनातलं. इकडे बघूया काय बोलतात का ते. नेमकं काय इथं आता निवडणूक लागलेली आहे, मंडपाची सावली आहे, मंडपाच्या बाहेर आहेत आपण. बोला बोला बिंदास, काय वाटतं बरं?
उस्मानाबाद जिल्हा डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं आणि जिल्ह्याचं नातं होत आहे. त्याच्यामध्ये पवनराजे साहेब त्याच्याबरोबर मी काम केलेलं आहे, डॉक्टर साहेबाबरोबर काम केलेलं आहे. ही एकाच घरातली माणसं आहेत. परंतु पवनराजे साहेबांनी वेगळं व्हायचा निर्णय घेतला तो आम्हाला खटलेला आहे, खटकला. मूळ वेस काय डॉक्टर साहेब गावाचं प्रामुख्याने मोठे मोठे कामं त्यांच्याकडून झालेले आहेत. हीच आहे आमचं काय राजेसाहेबांना विरोध नाही किंवा डॉक्टर साहेब विरोधाचा विषय नाही, परंतु जी जिल्ह्याची नाळ जोडलेली आहे विकासाची, डॉक्टर साहेब राणा आता हे जोडलेले आहे. आता गावातल्या समोर हे कंपाऊंड दिसते, राणादाच्या आमदार झालेलं आहे, अशी बरीचशी कामं झाली आहेत. त्याच्यामुळं गावच्या समुदायामुळं आम्ही अर्चना पाटलाच्या पाठीमागायचा निर्णय घेतला.
होय, काय वाटतं बरं आता इथं निवडणूक लागली?
काय बंब.
होय भैया, हो मामा, काय म्हणाले ते?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
काय काय म्हणाले पण
म्हणाले? ते डॉक्टर साहेबांनी कामं केलेली इथली.
काय केले डॉक्टर साहेबांनी इथं?
काय ते बंधारे आणले.
तुम्ही डॉक्टर साहेबाला कधी भेटला का, असं बघितलं का?
डॉक्टर साहेब इथं 50 वेळेस येऊन गेले असतील.
कधी असं समोर बघितलं त्यांना?
अरे हातात हात घालून.
अरे वा, काय म्हणले त्यावेळेस तुम्हाला?
काय म्हणले, आपले हात जोडीच यायचे, हातात हात घालायचे यायचे.
काय बघता कसं तुम्ही त्यांच्याकडं?
चांगलं नजरेनं बघतो.
हो, काय सांगाल बरं? इथं आता अर्चनाताई पाटील उभारलेत आणि ओमराजे पण उभारले.
चांगलं काम केले त्यांनी.
कोणी केले?
अर्चनाताई पाटील, आपल्या डॉक्टर पाटील, राणा दादा.
होय मामा,
देशाला मोदीशिवाय पर्याय नाही, मोदीच निवडून.
होय, तिकडं पान खायला मामा गप्पा मारतात, बघूया त्यांच्या चर्चा काय चालू आहे, पानावर चर्चा काय बघूया. काय चालू आहे? झाली का तंबाखू खायची? कसं कसं आहे? काय वाटतं बरं इकडं आता निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं?
अर्चनाताईचं. अर्चनाताईचं.
होय,
हां, त्यांना त्यांचाच आहे वट आपले.
होय होय मामा,
अर्चनाताई.
का बरं?
काम कशाची केले त्यांनी इकडे इथे.
होय मामा, अलीकडे या की. काय म्हणाली ती?
अर्चनाताई.
का बरं, कशासाठी नेमकं, म्हणजे काय केलं त्याने?
मोदीसाठी सगळं विकासाचं कामच त्यांनी केलेलं आहे सगळं. राणादादा आणि अर्चनाताई मोदीसाठी द्यायचं आपल्याला निवडून सगळं. अजून तिसऱ्या वेळेस मोदी देशाचं पंतप्रधान व्हावं.
अच्छा, बघा लोकसभेची काय खतखत आहे मामा. निवडणूक लागलेली आहे माहीत आहे लोकसभेची. अर्चनाताई उभारलेत आणि ओमराजे उभारलेत, आंधळकर पण उभारलेत वंचितचे.
बरं आहे.
काय वाटतं बरं?
का आता तुम्ही म्हणता तसं ना काय?
काय मी कुठं काय म्हणलं? तुम्ही सांगा. मी नाही काय म्हटलं तुम्हाला. निवडणूक लागलेली आहे, कसं बघता तुम्ही त्यांच्याकडे? काय वाटतंय तुम्हाला त्याच्याबद्दल?
काय वाटायला, जे आहे ते जुनंच बरं आहे म्हणायचं का.
कोणतं?
कोणता तर याच्यावर चाललं ST ते फुकट हे तेच बरं आहे म्हणायचं.
कोण आहे जुनं म्हणजे काय?
कोण आता मग हे मोदीचं आणि दुसरं कोण आहे?
हां होय.
मोदी.
हो चाचा, यहाँ पे अर्चना ताई चुनाव करो क्या उस्मानाबाद की लोकसभा लगी खासदार की, ओमराजे और अर्चना ताई चुनाव में है, वो क्या चाहते हैं आप?
ठीक है ना, क्या जो आचेगा सोचेगा क्या
कौन है, तुम किसको पहचानते?
नहीं नहीं, आप पहचानने को क्या नहीं, अभी कैसा है इनका पूरा कल किधर उसके पीछे अपन भी जाना पड़ेगा. एक लेना है अपन किधर तो साइड भागता है क्या?
किधर है कल इनका?
हाँ नहीं नहीं, राणा दादा तरफ सब जन बोलने करेंगे ना, उसका क्या है?
किधर दिख रहा है?
हाँ फिर बोलने
क्यों राणा दादा, क्यों क्यों बोला राणा दादा?
लोग सब करे उधर करने वाले, अपन बोले आदमी पहले आप लोग को समझता नहीं इसमें का आएगा समझ में, जिधर बोले उधर कर.
डॉक्टर साहब को पहचानते तुम?
कैसे?
डॉक्टर साहब को, पद्मसिंह पाटिल को होय.
पहचानते ना. ना पहचानने क्या होगा, नवा आदमी है क्या वो, पुराना आदमी है वो, फिर पुराना आदमी है.
बघा, लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीचे उमेदवार जाहीर झालेत आणि अर्चनाताई पाटील आणि ओमराजे निंबाळकर वंचितचे आंधळकर याबद्दल नागरिकाच्या मनात काय आणि नागरिकाच्या मनात चाललेली खदखद काय, मी तुम्हाला आज टाकळी बेंबळी गावात आहे. टाकळी बेंबळी गावातल्या नागरिकाचं काय मत आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विषय कोणताही असो, छोटा असो किंवा मोठा असो, फक्त टुडे समाचारवर तुम्हाला पाहायला मिळेल. उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव असं आमचं चॅनल आहे टुडे समाचार. सर्वात एक नंबरला असलेलं चॅनल, सगळ्यापेक्षा जास्त व्ह्युअर्स असलेलं आणि सर्वात जास्त सबस्क्रायबर असलेलं चॅनल आमचं. छोट्यातली छोटी बातमी असो किंवा मोठ्यातली मोठी बातमी असो, विषय कोणताही असो, देधडक बेधडक बिंदास्त मांडण्याचं काम आम्ही करतोय. तुम्ही आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, बेंबळी टाकळी, उस्मानाबाद, धाराशिव.